काका देह ब ह बप आहे <laughs> ज्याला आपले पोटू जास्त कटआउट वर लावा वाटतात तो कालाचा अधिकारी होत नाही तो देह ह झाला देह बप <laughs> ज्याला कुठलाही मान नाही कुठलाही मोठेपणा नाही फक्त आणि फक्त मी देवाचा आणि देव माझा देव माझा मी जय माता दी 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 সমাজি কাজে বা آه بے سماج